नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज माझ्या घरी कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम आहे सोळा सोमवारचा उद्यापनाचा. तर सकाळची वेळ आहे, अगोदरच मी इथे शेण आणून ठेवलेलं होतं. एक दिवस अगोदरच मी शेण आणल्यानंतर कार्यक्रम जरा दमानीच होणार होता, सकाळी होणार नव्हता, संध्याकाळचा ठेवलेला होता. तर अशा पद्धतीने सकाळी देखील मी सहा वाजता उठल्यानंतर झाडझूड केल्यानंतर लगेचच आंघोळ करून घेतली, कारण सोळा सोमवारचं जे उद्यापन आहे त्याला आंघोळ वगैरे करून डोकं वगैरे स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि नंतर मी इथे सडा रांगोळी करणार होते. तर अशा पद्धतीने शेण मी ना शेजाऱ्यांनाच अगोदर आणून ठेवलं होतं आणि मला जरासा सडा टाकायचा होता. तर मग मी आता सकाळी सकाळीच अगोदर तो सडा टाकून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आधी तिला मी रांगोळी काढायला लावणार आहे. तर अशा पद्धतीने इथे मी शेण जे आहे याच्यामध्ये पाणी कालवून अशा पद्धतीने शेणाचं जे आहे सडा करून घेणार आहे. तर पूर्वी आम्ही मगानेच सडा करायचो, पण आता कोबा आहे आणि भिंती देखील सिमेंटच्या आहे, तर खूप शिंतोडे उडतात, तर त्यामुळे इथे मी घोळाचा वापर करत आहे. आणि मी बऱ्याच दिवसाचं घोळानेच इथे सडा वगैरे जर म्हटलं तर मी घोळानेच करून घेत आहे. आणि जेव्हा पहिलं घर असायचं आपलं तर सपराचे घरं होते, तर मी तिथे सारवायचे देखील. अशा पद्धतीने गावाकडे घरं देखील सारवले जातात आणि आजही सारवले जातात. आमच्या शेजारी देखील आज सारवले जातात आणि माझी आई जी आहे ती देखील घर सारवायची. जेव्हा तिने घर केलेलं होतं तर कोब्यावरती ती शेणाचा सडा करायची घरी राहायलासुद्धा. तर अशा पद्धतीने शेण जे आहे तर हे आमच्या आयुष्याचं एक पार्टच आहे. तर याच्यामध्ये आम्हाला शेणाचा वगैरे सडा टाकायला खूप छान आणि मज्जा देखील वाटते. तर आधी ती जी आहे तर सडा टाकायला नको म्हणते, कारण तिला शेणाचा वास येतो. आणि मी तिला खूप वेळा सांगत असते की शेणाचा वास वगैरे येणं यापेक्षा आपण सडा वगैरे टाकणं स्वतः तू शिकत जा आणि तुझ्या हातानेच तू सडा करून रांगोळी करायला शिकत जा. तर अशाच पद्धतीने इथे आज होणार आहे माझा सोळा सोमवारचा उद्यापनाचा कार्यक्रम. तर येणार आहे तिथे पाहुणे पाहुणे दोनच बोलवलेले आहेत, मी जास्त बोलवलेले नाही आहेत. नाना जे आहेत ते हॉस्पिटलमध्ये आहेत, ते अक्का देखील घरी नाही आहेत, तर मी एकटीच आहे इथे करायला. तर मी माझ्या इथे लहान सासूबाईंना बोलवून घेतलेलं आहे, प्लस माझ्या दोन नंदा आहे त्यांना मी बोलवलेलं आहे. आणि दोन जोड्या ज्या जीव घालायच्या असतात सोळा सोमवारला, एक घालू शकतो, दोन घालू शकतो किंवा आपण जोडी नाही पण घालू शकत. आपल्या मनावर असतं की आपल्याला जोड्या घालायच्या आहेत की नाही. पण मी दरवेळी एक जोडी घालत असते किंवा दोन देखील घालत असते. तर माझं चौथं वर्ष चालू आहे हे सोळा सोमवारचं आणि अशा पद्धतीने माझं जे आहे ते चार वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि पाचव्या वर्षी मी इथे मोठा कार्यक्रम देखील करणार आहे. तर हा छोटासाच कार्यक्रम आहे. तर इथे पुरणपोळीचा स्वयंपाक राहणार आहे आणि घरचेच माणसं इथे आम्ही जेवायला राहणार आहोत. बाहेरचे इथे कोणी शेजारचे आहेत हे दोन घर आहेत आमच्या आणि माझ्या घरचे जे आहेत हे दोन तीन घरं आहेत आमचे, माझ्या नंदेचं घर आणि माझे लहान सासरघर. तर असं आमचं पूर्ण एवढे दोनच घर आहेत आणि असे करून आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत. तर मी त्यांना देखील लेटच बोलवलेलं आहे. तर साधारण अकराच्या नंतर मी त्यांना इथे घरी बोलवलेलं आहे, कारण मग त्यांचं ज्याचं त्याच्या घरचं आवरून आल्यानंतर दिवसभर निवांत इथे आम्हाला बसता येईल. आणि कारण कार्यक्रमाला जो आहे दिवस खूप लहान आहे, इतक्या दिवस निघून जरी जाणार असला तरी पण मग आपण लवकर त्यांना मी इथे आठ वाजताच बोलवून, दरवेळी त्या लवकर येत असतात, आठलाच येत असतात जर काही कार्यक्रम असला तर. तर मग घरचं देखील काही काम उरकत नाही आहे. तर ह्यावेळी सगळं काम उरकून त्या आता इथे येणार आहेत.
तर अशा पद्धतीने माझा जो सोळा सोमवारचा कार्यक्रम आहे तो कसा होणार आहे, ती पूजा कशी होणार आहे हे मी तुम्हाला पूर्ण पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर महादेव जे आहे ते यांचे सोळा सोमवारचा जे आपण उपवास धरल्यानंतर मला खूप चांगले असे अनुभव आलेले आहेत आणि खरं तर त्यामुळे हे उपवास जे आहेत हे मी लग्नाच्या अगोदरपासून धरते. म्हणजे मी कंपल्सरी दोन तीन वर्षाच्या गॅपनी हे उपवास धरत असते. कंपल्सरी दरवर्षीच मी धरते असं नाही आहे. तर मुलं लहान होते तर मी दोन वर्ष गॅप घेत असते. प्रत्येक मुलं आदितीनंतर मी दोन तीन वर्ष धरले नव्हते. नंतर आर्यनंतर मी दोन दोन तीन वर्ष धरले नव्हते आणि अंशनंतर देखील मी दोन वर्ष धरले नव्हते. तर अशा पद्धतीने माझे जे सोमवार आहेत हा चौथाच वर्ष पडत आहे आणि मी खूप प्रयत्न करणार आहे की पुढच्या वर्षी मी लगेचच चौथ्यानंतर लागोपाठ मी पाचवा सोमवार पाचवं जे आहे ते देखील मी ते करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने माझा जो सडा आहे तो होत आलेला आहे. शेणाचा जो सडा आहे तो मी आता पूर्ण स्क्वेअरमध्ये घेतलेला आहे. तर आता पूर्ण झालेला आहे हा चौकोन. आणखीन मला घ्यायचं होतं पण झालं असं की वेळ नव्हता जास्त की मी एवढा सगळा सडा करून घ्यायचा. तर मी ते अगोदर एक दिवस अगोदरच सगळं करून घ्यायला पाहिजे होतं, पण मी टायमिंगला जो आहे तर खूप लेट झालेले होते. तर त्यामुळे मी इतकाच पार्ट घेणार आहे, कारण थोडा तरी आपल्या दारापुढे सडा वगैरे पाहिजे आहे. तर त्यामुळे मी आता एवढा घेतलेला आहे. तर मी आता ते घ पूर्ण आहे ते क्लीन करून घेणार आहे. जे शेणाचं जे आहे तर ते मी आता भरून घेणार आहे आणि बाकीचं जो सड्याचं पाणी उरलेलं आहे तर हे मी नंतर करून घेणार आहे आणि मी इथेच हे काम थांबवणार आहे. मला घरात देखील अजून बरीचशी कामं आहेत. आता मी आम्ही कालच रविवारी एकशे आठ अशी बेलाची पानं देखील तोडून आणलेली आहेत. एक हजार किंवा एकशे आठ पानं लागतात. तर आलेले आहेत घरी पाहुणे मंडळी. नणंद जे आहेत हे माझ्या साडे साधारण अकरा साडे अकराला आलेल्या होत्या. तर मोठ्या नणंदबाई आहेत यांनाच मी जोडी जेवायला बोलवलेलं आहे. तर आता इथे मलिदाची जी आहे तयारी झालेली आहे. लहान्या सासूबाई देखील आलेल्या आहेत आणि आणखीन एक नणंद आहे त्या देखील आलेल्या आहेत. अशा पद्धतीने मलिदा जो आहे मी त्यांच्या विचारपूस करूनच करत आहे. दरवर्षी मी करत असते, तर दरवेळेस जसं मी करते, पण मी करताना जो आहे तर माझ्या ज्या लहान्या सासूबाई आहेत त्यांना विचारून करत असते आणि त्यांना जरा जास्त माहिती आहे देवधर्माच्या याच्यामध्ये. तर प्रत्येक गोष्ट ही देवाच्या बाबतीत म्हटलं तर मला त्यांना विचारावी लागते आणि एकदम सोयीस्कर असं त्यांचं सांगणं असतं. तर देवाच्या बाबतीमध्ये जर काही असलं तर आम्ही पहिलं त्यांना फोन करत असतो आणि योग्य असं मार्गदर्शन आम्हाला त्यांच्याकडनं मिळतं. देवाच्या बाबतीमध्ये कुठलंही काम असलं तरी आमचंही त्यांच्याकडून होऊन जाणार आहे. तर त्यांची मोठी मदत होते. तर व्हिडिओमध्ये मला तर त्या कुठे मुलांनीच व्हिडिओ इथे घेतलेले होते, तर त्यामुळे त्या दिवशी माझं पूर्ण लक्ष जे होतं हे पूजा किंवा कामातच होतं किंवा काय करायचं आहे. आणि यांनी दोघींनी मिळून देखील खूप काम केलेलं आहे. तर ह्या मोज माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत, तर ह्या इथे भज्यासाठी कांदा चिरत आहे. तर चालू झालेली आहेत माझी सोळा सोमवारची पूजा.
जलपानी समर्पयामि,
तर आपण पूजा कशी आहे हे बघूया.
ऊर्ध्ववस्त्रं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, नमस्कारं उदबत्ती वर खाली ओम भूसा महागणपते नमः. धूपं दीपं समर्पयामि. आनेतं प्रियंतु मम. हात जोडून प्रार्थना करा गणपती. मोरया मोरया विवाहताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटिया मोरेश्वरा तू बालपोटी नमस्कारं करोमि. नमस्कारं करोमि या आनेतं प्रियंतु मम. चला आरतीला चला बाकी सगळे.
तर आता इथे तीन भाग करायचे आहेत प्रसादाचे मलिद्याचे. तर एक भाग जो आहे हा आपल्याला गाईला द्यायचा आहे, एक आपल्याला घरी ठेवायचा आहे आणि एक आपल्याला महादेवाच्या पिंडीपाशी ठेवायचा आहे. तर गुरूंनी जे आहे ते तीनच लाडू केले आणि एक गाईसाठी, एक इथे पिंडीसाठी आणि एक पूर्ण जो आहे तो आपल्या सगळं घरासाठी असतो. तर तो लाडू पूर्ण प्रसादात मिक्स करायला लावला होता. तर अशा पद्धतीने इथे पिंडीनंतर मी इथे गोमाताला प्रसाद दिलेला आहे आणि इथे सगळे जोडी जी आहे ती जेवायला बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही जोडी आहे तर ही जेवायला बसलेली आहे आणि तिकडे आहे ते लाणे सासरे आहेत आणि आदितीचे पप्पा, तर सगळे मिळून इथे जेवायला बसलेले आहेत आणि खूप छान वाटलं जेव्हा सगळे एकत्र आलेले आहेत. आणि ह्या बेडवरती आहेत ह्या माझ्या लहान नणंदबाई बसलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने त्या इथे टोपी टॉवेल देत आहे आणि एक प्लस त्यांनी साडी देखील आणलेली आहे. तर मी देखील दान म्हणून साड्या घेतलेल्या होत्या आणि मी देखील पाहुणे जे आहेत हे जोडपं यांना टोपी टॉवेलच घेतलेला होता, कारण मी कपडे वगैरे घेतलेले नव्हते. माझं उद्यापन खूप साधं सिंपल होतं आणि माझ्या जवळच्या नणंदबाई आहेत तर यांना मी बोलवलेलं होतं. तर ह्या दोघी देखील आल्या होत्या आणि खूप छान वाटलं होतं. कार्यक्रम खूप छान झाला आणि साडी जी आहे ही मी माझ्या सासूंची घातलेली होती, व्हाईट साडी, आणि मी पहिल्यांदाही त्यांची साडी घातलेली आहे व्हाईटमधली आणि ती खरं तर मला खूप आवडली पण होती. आणि अशा पद्धतीने आदितीचे पप्पा जे होते त्यांना हे अजिबात आवडलेलं नव्हतं की असं बसवायचं टोपी द्याय देण्याचं जे आहे, तर त्यांना खूप कंटाळा येतो ह्या गोष्टींचा, पण जबरदस्त <laughs> जबरदस्तीने ते ते बसवलं होतं त्यांना. आणि अशा पद्धतीने छान असा कार्यक्रम झालेला आहे. सोळा सोमवारचं उद्यापन जे आहे तर याला साधारण मला अर्धा ते पाऊण तास लागला होता. तर गुरु जे आहे त्यांनी खूप छान अशी पूजा केलेली होती. सतराव्या सोमवार मी उद्यापन केलेलं होतं आणि नणंदबाई ह्या तिघीजणी आलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने लहान्या सासूबाई त्या व्हिडिओमध्ये आलेल्या नाही आहेत. व्हिडिओ जो आहे तो मुलांनी परस्पर शूट केलेला आहे. तर मलिदा देखील कसा बनवायचा जर याचा तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट नक्की करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.